आपले TNT न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
आलास जिल्हा परिषद मतदारसंघातील इच्छुकांचे लक्ष आरक्षण सोडतीकडे. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी काटेकी टक्कर होणार. जिल्हा परिषद मतदारसंघांची प्रभाग रचना जाहीर करण्यात आली असून इच्छुकांच्या मोर्चेबांधणीस वेग आला आहे. 18 ऑगस्ट रोजी अंतिम प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर आरक्षण सोडत काढण्यात येणार आहे. आलास जिल्हा परिषदेचे राजकारण तापण्यास सुरुवात झाली असून इच्छुकांचे लक्ष आता आरक्षण सोडतीकडे लागले आहे. आलास जिल्हा परिषद मतदारसंघात नृसिंहवाडी, औरवाड, गौरवाड, आलास, बुबनाळ, कवठेगुलंद, शेडशाळ, गणेशवाडी व शिरटी अशा 9 गावांचा समावेश करण्यात आला आहे. पूर्वी झालेल्या निवडणुकीतील प्रभाग रचना कायम राहिल्याने कोणतीही हरकत जिल्हा प्रशासनास अद्याप मिळालेली नाही. त्यामुळे हीच प्रभाग रचना अंतिम होण्याची शक्यता जास्त आहे. सर्वसाधारण आरक्षण जर जाहीर झाले तर इच्छुकांची मोठी स्पर्धा होण्याची शक्यता आहे. आलास जिल्हा परिषद मतदारसंघात सध्या नृसिंहवाडीचे माजी सरपंच Dhanajirao Jagdale, engineer I. I. Patel, Dadepasha Patel, Ashraf Patel, माजी पंचायत समिती सभापती मल्लाप्पा चौगुले, काँग्रेस तालुका उपाध्यक्ष अनंत धनवडे, राजाराम रावण, जवाहर कारखान्याचे संचालक सुकुमार किनिंगे, ऋषिकेश शिंदे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे मुनीर शेख हे उमेदवार इच्छुक आहेत. आलास मतदारसंघात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचीही मोठी ताकद आहे. मात्र लोकसभा व विधानसभेतील सलग पराभवामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेत सध्या नैराश्याचे वातावरण आहे. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशीच जर मुख्य लढत निश्चित मानली जात आहे. मात्र पक्षश्रेष्ठींकडे अधिक जोर कोण लावतो त्यावर बरीच समीकरणे अवलंबून आहेत. नृसिंहवाडीचे माजी सरपंच धनाजीराव जगदाळे यांच्या गटाची गेल्या 40 वर्षापासून नृसिंहवाडी ग्रामपंचायतीत सत्ता आहे. त्यांच्या पत्नी धनश्री जगदाळे जिल्हा परिषद मतदारसंघात अपक्ष म्हणून निवडून आल्या होत्या. खासदार धैर्यशील माने यांच्या जिल्हा परिषद निवडणुकीवेळी धनाजीराव जगदाळे यांनी माघार घेतली होती. या पार्श्वभूमीवर यंदाच्या जिल्हा परिषद निवडणुकीत धनाजीराव जगदाळे यांची दावेदारी नक्की मानली जात आहे. ते कोणत्या आघाडीकडून लढणार हे जरी निश्चित नसले तरी निवडणुकीच्या रिंगणात ते उतरणार हे निश्चित आहे. इंजिनियर I. I. Patel यांनी औरवाड ग्रामपंचायतच्या निवडणुकीत लोकनियुक्त सरपंचपदासाठी निवडणूक लढवली होती. मात्र त्यांचा निसटत्या मतांनी पराभव झाला होता. निवडणुकीची ऐनवेळी तयारी करून सुद्धा लक्षणीय मते त्यांनी मिळवली होती. महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळवण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. दहीहंडी व इतर सामाजिक कामांमधून तुमचं आमचं पटेल ही टॅगलाईन घेऊन ते निवडणुकीला सामोरे जाणार आहेत.
औरवाडचे माजी उपसरपंच दादेपाशा पटेल हे यड्रावकर गटाकडून निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. त्यांच्या पत्नी परवीन पटेल या विद्यमान जिल्हा परिषद सदस्या म्हणून निवडून आल्या होत्या. आमदार यड्रावकर यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी मिळवून त्यांनी मतदारसंघात जम बसवला आहे. त्यामुळे जिल्हा परिषद निवडणुकीतून स्वतः सदस्य होण्याचा चंग त्यांनी बांधला आहे. औरवाडचे माजी सरपंच अशरफ पटेल हे गणपतराव पाटील गटाकडून निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. औरवाड ग्रामपंचायत निवडणुकीत त्यांच्या पॅनलची तिसऱ्या क्रमांकावर घसरण झाली होती. मात्र महाविकास आघाडीचे प्राबल्य लक्षात घेता त्यांनी तयारीस सुरुवात केली आहे. शिरोळ पंचायत समितीचे माजी सभापती मल्लाप्पा चौगुले हे देखील जिल्हा परिषद निवडणुकीसाठी तयारी करत आहेत. पंचायत समितीच्या सभागृहात आक्रमकपणे नेतृत्व करताना ते दिसून येत होते. त्यामुळे जिल्हा परिषद सदस्य होऊन लोकांच्या अधिक कामे करण्याचा त्यांचा मानस आहे. काँग्रेस तालुका उपाध्यक्ष व नृसिंहवाडीचे माजी उपसरपंच अनंत धनवडे यांची नुकतीच दत्त कारखान्याच्या संचालकपदी वर्णी लागली. त्यामुळे काँग्रेस पक्षाकडून जिल्हा परिषद निवडणुकीत ते दावेदारी करण्याची शक्यता आहे. त्यांच्या पत्नी अर्चना धनवडे या पंचायत समितीच्या माजी सभापती असल्याने पंचायत समिती व जिल्हा परिषदेच्या राजकारणाचा त्यांना अनुभव आहे. बाळासाहेब माने पतसंस्थेचे चेअरमन राजाराम रावण हे खासदार धैर्यशील माने गटाचे समर्थक आहेत. महायुतीकडून त्यांनी उमेदवारीची दावेदारी केली असल्याचे समजते. मात्र महायुतीतून कोणत्या पक्षाकडून त्यांना उमेदवारी मिळते हे पाहावे लागेल. जवाहर साखर कारखान्याचे संचालक सुकुमार किनिंगे यांनी देखील जिल्हा परिषद निवडणुकीच्या उमेदवारीसाठी प्रयत्न सुरू केले असल्याचे समजते. महायुतीतील कोणत्या पक्षाला हा मतदारसंघ सोडतो त्यावर बरीच गणिते अवलंबून आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे समर्थक मुनीर शेख हे जिल्हा परिषद निवडणुकीसाठी जोरदार तयारी करत असल्याचे दिसते. मात्र महाविकास आघाडीकडून अनेक अनुभवी दावेदार असल्याने त्यांना उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहेत. ऋषिकेश शिंदे यांनी देखील जिल्हा परिषद निवडणुकीत उतरण्याचे संकेत दिले आहेत. मात्र अद्याप कोणत्या पक्षाकडून ते निवडणूक लढवणार हे ठरले नाही. मात्र गणपतराव पाटील यांचे ते निकटवर्तीय समजले जातात. या व्यतिरिक्त अनेक उमेदवार ऐनवेळी निवडणुकीत उतरण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडी व महायुती या द्वंद्व युद्धात उमेदवारीचा कौल कोणत्या उमेदवाराच्या पदरात पडतो यावर बरीच गणिते अवलंबून आहेत. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा कौल व गणपतराव पाटील, उल्हास पाटील यांचे महत्त्व या निवडणुकीचे निकाल ठरवणार आहे. एकंदरीत आलास जिल्हा परिषद मतदारसंघाचे वातावरण तापले असून आरक्षण जाहीर झाल्यानंतर उमेदवारीवरून चढाओढ होण्याची शक्यता आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी TNT न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.